शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत होतं काय, आपल्या भुईमुग पिकामध्ये आपले जी भुईमुग पिकाची पानं असतात तर ती तिथं पिवळी पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत मी तुम्हाला अतिशय थोडक्यामध्ये या व्हिडिओमार्फत जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे आपल्या भुईमुग पिकाची पानं पिवळे पडलेले असतात तर ती पिवळे पडू नये याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, अशा कोणत्या उपाययोजना आपण तिथं केल्या तर आपल्या भुईमुग पिकाचे कुठल्याही प्रकारे जे पानं असतात तर ते पिवळे पडणार नाही. मित्रांनो, उपाययोजना जाणून घेण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर मला कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी मित्रांनो कोणत्याही पिकासंदर्भात तुम्हाला उद्या कुठलाही प्रश्न पडला तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि एकंदरीत 100% निरासन मी तुमच्या त्या प्रश्नाचं केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपल्या भुईमुग पिकाला आपण NPK युक्त खतांचा जास्तीत जास्त तिथं वापर करत असतो, परंतु जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहे तर ते दुय्यम अन्नद्रव्य आपण आपल्या भुईमुग पिकाला तिथं टाकत नाही, त्याच्यामुळं आपल्या भुईमुग पिकाची तिथं पानं पिवळे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता दुय्यम अन्नद्रव्यामध्ये जास्तीत जास्त आपण जे काही झिंक या अन्नद्रव्यात जर विचार केला तर याचा आपल्याला आपल्या भुईमुग पिकाला तिथं कंपल्सरी वापर करणं गरजेचं आहे. झिंक या अन्नद्रव्यामुळं आपल्या भुईमुग पिकाची तिथं पानं पिवळी पडलेले आपल्याला पाहायला मिळत असतात. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या भुईमुग पिकाची जे काही दाणे असतात तर ते चांगल्या प्रकारे भरण्यासाठी आपल्याला सल्फर या अन्नद्रव्याचा सुद्धा तिथं वापर करणं गरजेचं आहे. सल्फर या अन्नद्रव्याचा वापर केल्यामुळं एकंदरीत आपल्या भुईमुग पिकामध्ये जी काही शेंग भरणार आहे तर ती चांगली प्रकारे भरलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि एकंदरीत आपल्या भुईमुगाची पूर्णपणे ओव्हरऑल जी क्वालिटी आहे तर ती तिथं चांगली झालेली आपल्याला पाहायला 100% मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता करायचं काय आहे, ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करतो तर खत व्यवस्थापन करतानाच आपल्याला प्रति एकरासाठी 10 किलो झिंक सल्फेट या अन्नद्रव्याचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये झिंक सुद्धा आहे आणि सल्फरची सुद्धा मात्रा असल्यामुळं आपल्या जे काही भुईमुग पिकामध्ये पिवळेपणाचे तर 100% घालवण्याचं काम करणार आहे आणि त्याच्यासोबतच आपल्या भुईमुग पिकामध्ये शेंगाची क्वालिटी सुद्धा चांगली होण्यासाठी मदत करणार आहे आणि त्याच्यासोबतच जे काही आपण इतर खतं वगैरे टाकतो तर ते सुद्धा सहजासहजी अपटेक करायला झिंक सल्फेट मदत करणार आहे. म्हणजे एकंदरीत आपला पूर्ण प्लॉट जर पिवळा भुईमुग पिकाचा पडला असेल तर तो हिरवेगार करण्यासाठी आपल्याला झिंक सल्फेट या अन्नद्रव्य तिथं मदत करताना पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे जे काही तुम्ही जेव्हा कधीही भुईमुग पिकाची लागवड करा, भुईमुग पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करतो तर खत व्यवस्थापन करताना आपल्याला झिंक सल्फेट या अन्नद्रव्याचा प्रति एकरासाठी फक्त आणि फक्त 10 किलो वापर तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या भुईमुग पीक हे खत वापरल्यानंतर हिरवागार होईल तर तेव्हाच मला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि निश्चितच हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.